नमस्कार, माझं नाव ओवी दिघे. तुम्हाला तर माहितीच आहे की गणपतीच्या अनेक नावांपैकी त्याचे एक नाव आहे सिंदूरवदन. तर हे नाव गणपतीला कसे पडले त्याचीच गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया गोष्टीला. एकदा शंकर व पार्वती ब्रह्मदेवांना भेटण्यासाठी गेले होते. तेव्हा ब्रह्मदेव झोपले होते. बराच वेळ त्यांच्या उठण्याची वाट पाहून शेवटी शंकरांनी त्यांना जागे केले. तेव्हा ब्रह्मदेवाला जांभई आली आणि त्या जांभईतून एक सुंदर बालक उत्पन्न झाला. शंकर निघून गेल्यावर ब्रह्मदेवाचे त्या बालकाकडे लक्ष गेले. त्यांनी त्याला विचारले, तू कोण आहेस? त्या बालकाने सांगितले, मी तुमचाच पुत्र आहे. तुमच्या जांभईतून माझा जन्म झाला. हे ऐकून ब्रह्मदेवाला खूप आनंद झाला. त्या मुलाचा रंग तांबडा असल्याने त्यांनी त्या बालकाचे नाव ठेवले सिंदूर. तसेच त्यांनी सिंदूराला वर दिला की या तिन्ही लोकात कोणीही तुझा पराभव करू शकणार नाही. तू ज्या कोणाला आलिंगन देशील त्याचा लगेच मृत्यू होईल. या वराने सिंदूराला खूप आनंद झाला. पण या वराच्या खरेपणाची परीक्षा घेण्यासाठी तो ब्रह्मदेवालाच आलिंगन देण्यासाठी त्यांच्या पाठी येऊ लागला. त्यांनीच दिलेल्या वराने उन्मत्त होऊन सिंदूर त्याच्या जन्मदात्यालाच मारायला निघाला आहे. हे पाहून ब्रह्मदेवाला राग आला. त्यांनी सिंदूराला शाप दिला की तू असुर होशील, लोक तुला सिंदुरासुर म्हणून ओळखू लागतील आणि लवकरच पार्वतीचा पुत्र गजानन तुझा वध करेल. पण एवढे होऊनही सिंदुरासूर ब्रह्मदेवाला आलिंगन देण्यासाठी त्यांच्या जवळ येऊ लागला. ते पाहून ब्रह्मदेव घाबरले व विष्णूकडे आले. त्यांच्या मागे मागे सिंदुरासूरही विष्णूंकडे आला. तो विष्णूंबरोबर युद्ध करायला निघाला. तेव्हा विष्णू म्हणाले, तू पराक्रमी आहेस, त्यामुळे तू कैलासपती शंकराशी युद्ध कर. हे ऐकून सिंदुरासूर कैलासावर गेला. शंकर तेव्हा ध्यानस्थ बसले होते व त्यांच्या समोर पार्वती बसली होती. सिंदुरासूर पार्वतीच्या रूपावर मोहित झाला. तो तिला पळवून नेऊ लागला. तेव्हा पार्वतीने गजाननाचा धावा केला. गजाननाने प्रकट होऊन परशुने सिंदुरासुरावर प्रहार केला. त्या प्रहारात सिंदुरासूर जखमी झाला व पृथ्वीवर निघून गेला. तिथूनच त्याने देवांना त्रास द्यायला सुरुवात केली. त्यांच्या त्रासाने कंटाळून देवांनी गजाननाची प्रार्थना करायला सुरुवात केली. गजाननाने प्रकट होऊन सर्व देवांना सांगितले की मी लवकरच माता पार्वतीच्या पोटी जन्म घेऊन सिंदुरासुराचा वध करेन. लवकरच पार्वतीच्या पोटी चार हात हत्तीचे डोके असलेल्या रूपात गजाननाचा जन्म झाला. गजानन शंकराला म्हणाला, मी सिंदुरासुराचा वध करण्यासाठी जन्म घेतला असला तरी लोकांच्या अज्ञानाचा नाश करण्यासाठी मी वरेण्य राजाला ज्ञानाचा उपदेश करणार आहे. वरेण्य राजाच्या पत्नीने माझी 12 वर्ष भक्ती केली आहे. मी तिला तिच्या घरी बालरूपात राहण्याचे वचन दिले आहे. ती आता झोपेत असताना राक्षसाने तिच्या बाळाचे अपहरण केले आहे, तर त्याच्या जागी आत्ताच मला नेऊन ठेवा. नंदीने शंकराच्या सांगण्यावरून गजाननाला राणी पुष्पिकाच्या बाजूला नेऊन ठेवले.
पण राणीला जाग आल्यावर ते विचित्र बालक पाहून ती घाबरली. राणीच्या सांगण्यावरून राजाने ते बालक दूर जंगलात नेऊन सोडले. तिथे जवळच राहत असलेल्या पराशर ऋषींना ते बालक दिसले. त्यांच्या ज्ञानदृष्टीने त्यांना समजले की हे साधारण बालक नसून दुष्टांच्या संहारासाठी देवानेच अवतार घेतला आहे. ते त्या बालकाला त्यांच्या आश्रमात घेऊन आले, जिथे ते बालक हळूहळू मोठे होऊ लागले. त्याचे नाव त्यांनी गजानन ठेवले. इथे सिंदुरासुराचा अत्याचार वाढतच चालला होता. सगळे देव मला घाबरतात या विचाराने तो गर्विष्ठ झाला होता. तेव्हा नारद मुनी त्याला म्हणाले, एवढा गर्व बरा नव्हे. तुझा वध करणाऱ्या बालकाने पार्वतीच्या पोटी जन्म घेतला आहे. हे ऐकून सिंदुरासुराला राग आला. तो त्या बालकाला मारण्यासाठी कैलासावर आला, पण पार्वतीच्या कुशीत त्याला बाळ दिसला नाही. म्हणून त्याने पार्वतीलाच ठार मारण्यासाठी शस्त्र उचलले. इतक्यात त्याला एका कोपऱ्यात बाल गजानन हसत बसलेला दिसला. सिंदुरासुराने त्या बालकाला उचलले व आकाश मार्गाने उडू लागला. सुरुवातीला हलके वाटणाऱ्या बालकाचे वजन हळूहळू एवढे वाढले की सिंदुरासुराला ते पेलणे अशक्य झाले. त्यामुळे त्याने त्या बालकाला खाली फेकून दिले. त्या बालकाचे खाली पडतच तुकडे तुकडे झालेले पाहून सिंदुरासूर खुश झाला. त्याला वाटले त्याने गजाननाला ठार मारले व तो त्याच्या राजधानीत परतला. पण ती सगळी शंकराचीच माया होती हे त्याच्या लक्षात आले नाही. त्याचा काळ अजून जिवंत होता. सिंदुरासूर राजधानीत पोहोचला आणि इथे गजानन सुद्धा त्यांच्या उंदरावर बसून सिंदुरासुराकडे यायला निघाला. गजानन गर्जना करतच तिथे पोहोचला. गजाननाची ती इवलूशी विचित्र मूर्ती बघून सिंदुरासुराला वाटले, याला आपण सहज आपल्या मिठीत पकडून मारून टाकू. पण जेव्हा सिंदुरासूर त्याला त्याच्या मिठीत पकडायला गेला तेव्हा गजाननाने विराट रूप धारण केले व त्यांच्याच विराट हाताने त्याने सिंदुरासुराला त्याच्या मिठीत पकडून त्याला मारून टाकले. गजाननाच्या अंगाला सिंदुरासुराचे रक्त लागून त्याचे सगळे अंग तांबडे झाले आणि तेव्हापासून गजाननाला सिंदूरवदन असे म्हटले जाऊ लागले. कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.